बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना गळकी योजना होणार का अशी भीती निर्माण झाली आहे. आज सकाळी पुन्हा तुरंबे परिसरातील पाईपलाईनला प्रचंड गळती लागली. त्यामुळे दिवसभरात लाखो लिटर पाणी वाया गेलं. शिवाय शेतात पाणी साचून राहिल्यानं पिकांचं नुकसान झालंय. गेल्या दोन महिन्यात थेट पाईपलाईनला गळती लागण्याची ही तिसरी वेळ आहे. त्यामुळे निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे का अशी शंका निर्माण होतीये. दुसरीकडे वारंवार लागणाऱ्या गळतीवर ठोस उपाययोजना केल्याशिवाय आम्ही पाणी सुरू करू देणार नाही असा इशारा स्थानिक शेतकऱ्यांनी दिला आहे.
काळम्मावाडी धरणातून थेट पाईपलाईनद्वारे Kolhapur आत पाणी आणण्याची योजना श्रेयवादात अडकली आहे. मात्र योजना सुरू झाल्यापासून गेल्या महिनाभरात अनेक ठिकाणी पाईपलाईनला गळती लागली आहे. त्यातून लाखो लिटर पाणी वाया जात असून शेतकऱ्यांच्या शेती पिकाचंही मोठं नुकसान होत आहे. गळक्या योजनेचं श्रेय कोण घेणार हे सुद्धा आता स्पष्ट होण्याची गरज आहे. आज पहाटे तुरंबे परिसरात काळम्मावाडी योजनेच्या पाईपलाईनला गळती लागली. त्यातून प्रचंड पाणी वाया गेलं. शेतामध्ये पाणी साठून राहिल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. नुकसान भरपाई मिळाल्याशिवाय आम्ही दुरुस्तीचं काम करू देणार नाही असा पवित्रा स्थानिक शेतकऱ्यांनी घेतलाय. कपिलेश्वर, तुरंबे, सोळांकूर, नरतवडे या गावातील लोकवस्तीतून थेट पाईपलाईन गेली आहे. या ठिकाणी जर गळती लागली तर अमर्याद नुकसान होण्याची भीती आहे. अजून पूर्ण क्षमतेनं पाणी सोडलं जात नसतानाही थेट पाईपलाईनला अनेक ठिकाणी गळती लागली आहे. मग पूर्ण क्षमतेनं पाणी सोडल्यावर काय होईल याची चिंता या भागातील शेतकरी आणि नागरिकांना वाटते. आज पहाटे चार वाजता गळती सुरू झाली आणि धोधो पाणी वाहू लागलं. गळतीचं पाणी शेतात गेल्यामुळे ऊस तोडणी खोळंबली. त्यामुळे थेट पाईपलाईनच्या मार्गावरील गावांमध्ये प्रचंड नाराजी आहे.
काळामोडीची थेट पाईपलाईन योजना याचं निकृष्ट दर्जाचं काम आज पुन्हा एकदा तुरंबे या ठिकाणी दिसून आलं. आज पहाटे या पाईपलाईनला इथं मोठ्या प्रमाणात गळती लागलेली आहे आणि ह्या गळतीचं पाणी वारेमाप असं पाणी रानावनात सगळीकडे घुसलेलं आहे. एका बाजूला Kolhapur आत सुद्धा अनेक ठिकाणी गळती लागली. या पाईपलाईनला गळती लागल्यामुळं रस्तेसुद्धा ओढ्या नाल्यासारखे व्हायला लागले. निश्चितपणानं ही पाईपलाईन अतिशय निकृष्ट अशा दर्जाची झालेली आहे. आजच्या या गळतीमुळं अनेक ठिकाणी आमच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे.
तुरंबे गावामध्ये पाण्याचं गळतीचं प्रमाण सुरू झालेलं आहे आणि काही ठिकाणी अशा ठिकाणाहून पाईपलाईन गेलेली आहे की जी घरांच्या साईडने गेलेली आहे. जर भविष्यात अशा ठिकाणी जर पाईपलाईन जर लिकेज जर झाली तर या घरादारांचं अतोनात नुकसान होऊ शकतंय आणि ह्या पाईपलाईनच्या ज्या कॉन्ट्रॅक्टरांनी काम केलं आहे त्याची प्रत्यक्ष पाहणी करून शान त्याच्यावर कशा पद्धतीने निर्बंध घालता येतील ते पाहावं. तसेच असं वाया जातेलं पाणी वाचवावं आणि एका बाजूला आम्ही शेतकऱ्यांनी आंदोलन करून सुद्धा आम्हाला शेतीसाठी पाणी मिळत नाही आणि अशा वेळेला हे पाणी इतकं वाया जातंय.
एका बाजूला शेतकऱ्यांना ऊसाला पाणी मिळत नाही, पण या निकृष्ट दर्जाच्या कामामुळं थेट पाईप योजना जागोजागी गळती लागून गळती लागलेली आहे आणि याचं आत्मनिरीक्षण या थेट पाईपलाईनच्या कंत्राटदारांनी करावं आणि शेतीला पाणी मुबलक मिळावं. अशा या गळतीमुळं लाखो लिटर पाणी वाया जात आहे. याच्यावर निर्बंध येणार की कधी, याच्यावर काय विचार होणार याचा आपण विचार केला पाहिजे.
काळम्मावाडी योजनेचं श्रेय घेणारे लोकप्रतिनिधी गळती रोखण्यासाठी पुढाकार का घेत नाहीत असा सवालही अनेक शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. थेट पाईपलाईनला लागलेली गळती म्हणजे निकृष्ट कामाचं उदाहरण असून या योजनेतूनही कुणी किती ढपला पाडला याची आता चर्चा होऊ लागली आहे. एकीकडे धरणातील पाणीसाठा झपाट्यानं कमी होतोय, अशावेळी गळतीमुळे पाणी वाया जाणं परवडणारं नाही.